राज्यभरातील पदवीधर अंशकालीन कर्मचारी संघटनेचे आपल्या विविध मागण्यासाठी Mumbai तील Azad Maidan वरती धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे.
महाराष्ट्र राज्य पदवीधर अंशकालीन कर्मचारी आम्ही आम्ही आज उपस्थित राहिलो आहे, कारण आम्हाला शासकीय सेवेत अजून प पंचवीस वर्ष झाले अजूनही समाविष्ट करून घेतलेलं नाही किंवा योग्य तो पूर्ण व्यवस्थित निर्णय झाला नसल्यामुळे आम्ही इथे बेमुदत आंदोलन करण्यासाठी इथे सर्व सर्व जिल्ह्यातले प्रतिनिधी एकत्र झालेले आहोत.
आंदोलनाला या ठिकाणी आमचे शरददादा गायकवाड, त्यांचं मित्रमंडळ, इतर तालुक्यातून, नांदेड जिल्ह्यातून, मराठवाड्यातून आलेले सर्व माझे मित्र, मनापासून या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. खरं तर मी आपल्या माणसाचा आभार मानू नये, पण तरी पण एवढ्या महानगरामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही जमला.
एकूण किती कर्मचारी आहेत आणि ही जी पदवीधर अंशकालीन कर्मचारी तुमची संघटना आहे, एकूणच यामध्ये किती सर्व कर्मचारी आहेत?
हां,
खरं तर लोकशाहीमध्ये आता बघितलं आपण तर कोणी मागणीच करायला तयार नाही.
सर्व कर्मचारी दोन हजार एकोणीसच्या नुसार अठरा हजार सहाशे चव्वेचाळीस आहे.
जास्तीत जास्त अशा कामामध्ये व्यस्त,
त्यातले आता काही लागलेले आहेत, काही ब
हं.
लोकांचे प्रश्न सोडवायचे कोणी?
मृत्यू पावलेले आहेत, बाकीचे म्हणजे आता तो आकडा
हं.
अहो,
परफेक्ट काढायला
काही फेरफार झाली सर.
कुणाच्या दृष्टीनं कुणाचीच
काही कमी झाले.
हां.
कौटुंबिक मागणी नाही, कुणाची वैयक्तिक मागणी नाही.
पण तुम्ही कधी शासकीय सेवेमध्ये होते, म्हणजे कंत्राटी पद्धतीमध्ये किती साली काम केलं वगैरे?
समाजाचे अनेक प्रश्न या मागणीमध्ये आपण या ठिकाणी टाकलेले आहेत आणि त्यांचं कल्याण झालं पाहिजे हीच मनातून भावना घेऊन आपण या ठिकाणी जमलात.
आम्ही आमचा हा कालावधी पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव पहिला कालावधी आहे. शासनाने पदवीधर अंशकालीन निर्माण केले शासकीय सेवेत दुय्यम काम करण्यासाठी म्हणून आम्हाला आमची नेमणूक केली प पदवीधर अंशकालीन कर्मचारी म्हणून.
एवढ्या मोठ्या संख्येनं राहुल ओबरे मित्रमंडळाचे कारकीर्द कार्यकर्ते या ठिकाणी जमल्याबद्दल प्रशासनाने याची दखल घेतलेली आहे. स्वतः जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की डीएसबी आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं आपला निरोप मंत्रालयामध्ये गेलेला.
तो आणि त्या तो कालावधी दोन हजारपर्यंत होता आणि त्याच्यानंतर आज पंचवीस वर्ष त्याचा पूर्ण निर्णय पण झालेला नाही आहे.
मंत्री महोदयांचा वेळ आम्ही मागितला तर प्रशासनाने काय अडचण सांगून मंत्री महोदयांचे
म्हणजे जी आर काढाल पण त्याची व्यवस्थित अंमलबजावणी होत नाही किंवा त्याच्यामध्ये
या पुढे या.
या की बोला.
सचिव,
किंवा त्याच्यामध्ये
बोला.
प्रधान सचिव,
आम्हाला पूर्ण असं व्यवस्थित पाहिजे तसं मिळत नाही.
सामाजिक विभागाचे प्रधान सचिव यांची आपल्याला भेट
हं.
म्हणजे त्याने पूर्ण संघटनेचा निर्णय व्यवस्थित होऊ शकत नाही.
कन्फर्म झालेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये आपल्याला मंत्रालयामध्ये किंवा त्यांनी इथे येतील, आपण आपले शिष्टमंडळ घेऊन या ठिकाणी तिकडे जाणार आहोत आणि सविस्तर आपल्या मागण्याचे निवेदन आणि मागण्याबद्दल त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत.
म्हणून आजपर्यंत आम्ही पंचवीस वर्ष झगडत आलेलो आहे. आणि आमच्या जर शासनाने दोन हजार तीस जानेवारी दोन हजार चारच्या जी आरनुसार जे आम्हाला क्रमांक दिला आहे त्यात फक्त आम्हीच राहिलो पदवीधर अंश, बाकी सगळ्यांचं काम झालेलं आहे. फक्त आम्ही पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांचा निर्णय पूर्ण झाला नाही किंवा ती लिस्ट संपलेली नाही.
हा विषय खूप गंभीर आहे. छोट्या छोट्या गोष्टी आता सांगता सांगता एक विषय झाला,
आणि ही
राज्यभर हं.
आरटीओ मार्फत आणि ट्रॅफिक पोलीस मार्फत जे स्टेट हायवे,
आणि ही जी लिस्ट आहे ही कायमस्वरूपी नाही आहे. हा विषय झाला की विषय संपला,
हं.
नॅशनल हायवेवर जे
परत परत काय अंशकालीन निर्माण होणार नाहीये.
लोकांच्या गाड्या अडवून जे
हं.
तर शासनाने ह्याचा विचार करून आम्हाला शासकीय सेवेत समाविष्ट करून घ्यावे, आमची मीटिंग लावावी, सगळे प्रश्न मार्गी लावायचीच आमची इच्छा आहे.
ई चलन मार्फत जे दंड आकारला जातो ते टोटल टोके पोलीसवाले आता जसं आपण लूटमार करतात ना तशा पद्धतीने आरटीओ ऑफिसमध्ये तुम्ही ज्यावेळेस दंडाची घ्याल का तर तुमच्या गाडीवर किती दंड आहे ते तुम्हाला कळेल.
पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांचा हा लढा <clears throat> एकूण पंचवीस वर्षापासून चालू आहे. अनेक सरकारने निर्णय काढले, अनेक सरकारने जी आर काढले, पण अंमलबजावणी केलेली नाही आणि अंमलबजावणी न करण्याचं कारण हे काही कळत नाही.
त्यावेळेस पंचवीस हजार, तीस हजार एकाच्या गाडीवर दंड अशा पद्धतीचं लोकांच्या प्रश्नाला लोकांकडूनच जर लुटत असाल, या लोकांनी तुम्हाला या सभागृहात येऊन बसवले, त्याच लोकांचे जर खिसे खाली करत असाल तर असं शासन आम्हाला मान्य नाही.
पण आता आमचा लढा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आमच्या पदवीधर अंशकालीन कर्मचारी हे जवळपास पन्नास वर्षाच्या पुढे काय गेलेत, काही मरण पावलेत, काही आत्महत्या केली, त्यांचे संसार उघड्यावर पडलेत. आणि आमच्या मागच्या संघटनेच्या लोकांना अनेक ज्या संघटना असेल त्या संघटनेच्या लोकांना परमनंट केलं आहे.
त्यामुळं अशा जे मूलभूत छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते पण प्रशासनाच्या लक्षात आणून देतो.
सरकारनं हा आमच्यावरच का अन्याय करावा? पण आमची पुन्हा एकदा सरकारला विनंती आहे, पंचवीस वर्ष आम्ही हा अविरत लढा चालू ठेवलेला आहे आणि हा लढा आम्ही कायमस्वरूपी चालू चालू ठेवणार आहे.
काही ई चलनचं चलन नाही तर चलाले गाड्या अडवाले, ई चलन फाडाले, कोणी मग तसंच पैसे घ्याले.
पण आमच्या पाठीमागच्या लोकांना जर हजेरी सहाय्यक असतील किंवा इतर काही लोक असतील यांना परमनंट केलेलं आहे.
अशा पद्धतीची महाराष्ट्रात आधी नव्हती पद्धत.
आणि परमनंट करून आमचा सरकारनं एवढा निर्णय घेतला दोन दोन मार्च एक दोन हजार एकोणीसला की पंचवीस दोन मार्च दोन हजार एकोणीसला कॅबिनेट घेतली, कॅबिनेट ठराव पास केला आणि ठराव पास केल्यानंतर सांगितलं की जिथं जिथं कंत्राटी जागा असतील तिथं पहिलं प्राधान्य आम्ही तुम्हाला घेऊ.
महाराष्ट्राचा बिहार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालला. ही भीती वाटते. आपली जे संस्कृती आहे, महाराष्ट्राची जी संतांची भूमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी,
हं.
पण सरकार दररोज कंत्राटी जागा भरते.
छत्रपती शिवाजी महाराजांची, शाहू महाराजांची भूमी,
समाज कल्याण पूर्ण कंत्राटी चालू आहे, कृषी विभाग कंत्राटी चालू आहे,
हं.
या भूमीमध्ये
हं.
आरोग्य विभाग कंत्राटी चालू आहे.
अशा पद्धतीचा
हं.
पण आमच्या लोकांना जाणीवपूर्वक डावलतात, कारण सरकारला ज्या एजन्सीकडून कमिशन भेटतंय ते
प्रकार याआधी आम्हाला कधी बघी पाहायला मिळाला नाही.
हं.
आमच्याकडून भेटणार नाही आणि कमिशन आम्ही देणार नाहीत म्हणून सरकार आमची बाजू घेत नाही.
कालच्या दहा पंधरा वर्षापासून एक महाराष्ट्र बिहारकडे चाललंय की काय अशा पद्धतीची आम्हाला या ठिकाणी भीती वाटते.
समाज कल्याण समाज कल्याण म्हणजे लोक दररोज भरले जातात, तिथं कंप्लेंट नातेवाईकाची मुलं आहेत, रिटायर कर्मचाऱ्याची मुलं आहेत, हे मुलं पैसे देऊन भरले चाललेत, पण आमच्या पदवीधर अंशकालीन कर्मचारी जाणीवपूर्वक डावले जातात ते.
अनेक प्रश्न घेऊन एक स्वानुभविक आंदोलन म्हणून उपस्थित करण्याचा प्रयत्न केला आणि एवढ्या मोठ्या संख्येनं मुंबईचेही कार्यकर्ते आम्हाला दिसले.
आणि त्यांना विचारलं गेलो स्थानिक लोकांना आम्ही समाज कल्याण अधिकारी असेल किंवा कलेक्टर असेल किंवा वरून भरती चालली, पण नेमकी भरती चालली कुठून?
त्यांनाही आम्हाला या ठिकाणी पाठबळ मिळालं आणि
हं.
आणि हा जो पदवीधर अंशकालीन कर्मचारी जे परीक्षा देऊन दहा टक्क्यात लागत आहेत तिथं बोगस पदवीधर अंशकालीन कर्मचारी नव्वद नव्वद टक्के आहेत.
शरददादा गायकवाड यांच्या कार्यकर्त्याला ठरावाची खाण्याची जेवणाची पण व्यवस्था त्यांनी केल्याबद्दल मी
ज्यांची वयच बसत नाही तो पदवीधर अंशकालीन होऊ शकत नाही.
हं.
हा, म्हणून सरकारला आमचं म्हणणं आहे, सरकार नोकरी देतंय की ह्या कंपन्या नोकरी देतात?
अंगभूमी मित्रमंडळाच्या वतीनं गायकवाड मित्रांतर्फे आम्हाला
बरोबर.
मुद्दा हा आहे सर.
एकूण किती एकूण किती कर्मचारी तुमच्यासोबत?
मनापासून आभार व्यक्त करतो.
एकूण आमचे अठरा हजार सहाशे चौवेचाळीस कर्मचारी होते,
सर्वांचं सर्वांचं या ठिकाणी
हां.
त्यापैकी अर्धे एजबार झालेत, काही वारलेत, मी सांगितलं आत्महत्या केल्यात काही ना, आणि जे आहेत आता काही एजबार झालेत त्या लोकांना सरकारनं पंचवीस हजार रुपये मानधन द्यावं, त्यांच्या पाल्याला दहा टक्के आरक्षण द्यावं, आणि जे आहे सध्या नोकरी करण्याचे नोकरी करण्यायोग्य यांना तात्काळ सेवेत समाविष्ट करून घेण्यात यावं.
सहकार्य लाभल्याबद्दल मी मित्रमंडळाच्या वतीनं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि प्रशासनाला विनंती करतो, या आंदोलनाची दखल मंत्री महोदयापर्यंत पोहोचवावी, त्यांना या प्रश्नाची जाणीव करून द्यावी, तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे.
जसं सरकारनं आदेश काढले होते दोन हजार चारला आणि दोन हजार सोळाला हाजरी सहाय्यकानंतर पदवीधर अंशकालीन कर्मचारी नंबर लावण्यात येईल, पण तो अजून त्यांनी अंमलात आणलेला नाही.
आणि सातशे किलोमीटरहून या भागामध्ये आलाय आणि तुमचे
अच्छा.
नुसते कॅबिनेट घेतात, जाहिरात का जे आर काढतात, पण अंमलात आणत नाही.
मागणे आमचे पूर्ण कराल अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करून मी माझं भाषण संपवतो.
तर आमची मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आम्हाला आमचा अंतर न पाहता येणाऱ्या महिन्याच्या आत किंवा पंधराशे आत किंवा या इलेक्शन लागण्याच्या पूर्वी आम्हाला तात्काळ सेवेत सामावून घ्यावं आणि आमच्या ज्या पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांचे कर्मचाऱ्यांचे कुटुंब उघड्यावर पडलेले काही लोकांचे त्यांना न्याय मिळा न्याय द्यावा.
जय भीम, जय हिंद, जय भारत.
या सगळ्या सातत्याने जी आर काढले जातात, निर्णय काढले जातात. या सगळ्याच्या विरोधामध्ये तुम्ही कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये काही दावा केला का?
धन्यवाद दादा. आपण या आंदोलनाची
हो, कोर्टात दावा केलेला आहे, पण कोर्टात
हां.
पार्श्वभूमी ही आजच्या काळात आपल्याला आंदोलन करण्याची ही वेळ का आलेली आहे?
त्यांचे सचिव खोटं बोलतात. मी स्वतः याचिका याचिका दाखल केली आहे. आमची छायाताई सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली याचिका आहे. आमच्या वैशालीताई राणे असेल, भारतीय ताई असेल, आम्ही सर्व मिळून एकत्र मिळून याचिका दाखल केली.
शासनाच्या नाकर्तेपणामुळे आज सर्वसामान्यांची त्या ठिकाणी लूट होत आहे.
याचिका नागपूर खंडपीठानं सरकारला आदेश दिलेत, या लोकांचा निर्णय तात्काळ घ्या.
सर्वसामान्यांना न्याय अधिकार मिळवून देण्यासाठी, त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी जो लढा
हं.
पण सरकार त्याचे शून्य काम दाखवायला लागलंय.
गेल्या चाळीस वर्षापासून मुखेड शहरामध्ये, मुखेड तालुक्यामध्ये किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये ज्येष्ठ नेते सन्माननीय दशरथभाऊ लोवंदे साहेब यांच्या मार्गदर्शनात जे
अनेक मागचे लोक आमच्याकडून पैसा न भेटतो असं काही वाटतंय का सरकारला की आम्ही पैसे देऊ शकत नाहीत? पण जे लोक पैसे देतात त्यांचंच काम होऊ राहिलं का? म्हणून मी म्हणलं की सरकार नोकरी देते का कंपनी नोकरी देते?
बरं, आता सध्या हे सगळं तुम्ही आंदोलन करताय, को- कोर्टामध्ये जाताय, पण आता समजा सरकारनं तुमची बाजूच नाही ऐकली, न्यायच नाही तुम्हाला दिला, तर काय तुम्ही सर्व कर्मचारी करणार आहात?
आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाची आज मशाल आज आपण या Mumbai Azad Maidan या ठिकाणी पेटवलेली आहे.
आमचे सर आम सरकारनं जर आमची बाजू ऐकून नाहीच घेतली तर आमचे कर्मचारी एक एक करून आत्महत्या करण्याच्या मार्गावर उभे राहील.
आपल्याला संघर्षाचा वारसा लाभलेला आणि संघर्ष जेव्हा न्याय मिळायचा असेल किंवा आपल्याला न्याय मिळायचा असेल तर संघर्ष आणि लढून आणि लढूनच फक्त संघर्ष
कारण हे सर्व पंचवीस वर्षांनी वाट पाहत साहेब. आज एक सरकारनं आम्हाला फसवलंय.
हं.
मिळतो, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं.
सरकारनं आम्हाला त्याच काळात सांगितलं असतं की आम्ही तुम्हाला घेत नाहीत, तुम्ही क्रायटेरियात बसत नाहीत, तर आम्ही त्या काळात नाद सोडला असता.
आणि त्याच पद्धतीनं महामानवांच्या विचारावर चालणारे आपण सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी Mumbai Azad Maidan येथे लोकशाही संविधानिक मार्गाने आपण या ठिकाणी आज आंदोलनाला
आमच्या अंशकालीन कर्मचारी कुठेतरी पोटं भरले असते, आज चांगल्या जागेवर असते, काही धंदा पाणी टाकून आज लाखो रुपये कमवले असते आणि अनेक स्पर्धेतून परीक्षा देऊन ते आज रिटायर झाले असते.
हं.
पण सरकारनंच आम्हाला लालूच दिली, सरकारनं फसवलं, हा माझा गंभीर आरोप आहे.
सुरुवात केली आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी येणार आहेत, तो आपली भेट सन्माननीय मंत्री महोदय यांच्या प्रधान सचिवांशी होणार आहे.
आणि सरकारमधले काही बदमाश लोक आहेत, नाव घेत नाही मी, पण नाव घेण्यासारखे, ज्यांच्याकडे आमची फाईल गेली त्यांनी फाईल फेकून दिली आणि त्यांनी सांगितलं आज किंवा आमच्याकडून काय भेटलं नसेल त्यांना, जे करप्टेड मंत्री म्हणता येईल किंवा करप्टेड काही लोक आहेत, या लोकांना आमच्याकडून न भेटल्यामुळं आमची फाईल त्यांनी घेतलेली नाही.
तुम्ही सर्व
ठीक.
हा सरकारनं आमचा निर्णय तात्काळ पारित करावा आणि जे अंशकालीन आहेत, जे काही मेलेत त्यांच्या कुटुंबाला पाळलेला मानधन द्यावं आणि आमचे जिवंत जे आहेत त्यांना नोकरी द्यावी आणि त्यांचं जीवन सुखात व्हावं, ही सरकारकडे आमची एक विनंती आहे.
चल. यावेळी भारती साळवी, डॉक्टर शिवाजी लहाने, बंडू कदम, एम के नरवडे, वैशाली राणे यांच्यासह अन्य आंदोलनकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.